रात्रीस खेळ चाले,मुळा नदीतून होतोय अवैध वाळू उपसा आणि चोरी. पिंपरी चिंचवड पुण्यातून वाहणारी मुळा नदी नुकतीच दिनांक एकोणीस रोजी अतिप्रदूषणामुळे पिंपळे निलख येथे फेसाळल्याचे दिसून आले. ते समजताच आम आदमी पार्टीचे पिंपरी चिंचवड युवक अध्यक्ष रविराज काळे यांनी प्रशासनाला धारेवर धरले होते. त्यांनीच या नदीतून पिंपळे निलख परिसरातच गेल्या काही दिवसांपासून रात्री हजारो ब्रास वाळूचा अवैध उपसा आणि चोरी होत असल्याचे पुराव्यासह शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी दाखवून दिले. या निमित्ताने ग्रामीण भागातील नद्यांत होणारी वाळू चोरी आता शहरी भागात पोहोचल्याचं दिसून आलंय. पुणे जिल्ह्यात नदीपात्रातून वाळू उपसा करण्यास बंदी असताना देखील पिंपळे निलख परिसरातून कित्येक दिवसापासून रात्री जेसीबीच्या सहाय्याने अवैध वाळू उपसा केला जात असून त्याकडे पिंपरी चिंचवड अप्पर तहसीलदारांचे दुर्लक्ष होत आहे असा आरोप काळे यांनी केला. पिंपरी चिंचवड आणि पुणे या जुळ्या शहराच्या हद्दीवरून वाहणाऱ्या मुळा नदीचे दोन्ही महापालिकांकडून नदी सुधार प्रकल्पाचे काम सुरू आहे. त्याच्या दोन टप्प्यांच्या पिंपरी महापालिकेने पहिल्या टप्प्यात पिंपळे निलख येथे नदीकाठावर ते सुरू आहे. त्याचाच गैरफायदा घेत वाळू माफियांनी मुळा नदीतून वाळू तस्करी करण्याची संधी साधली असून रात्री ट्रॅक्टर हायवाद्वारे त्याची वाहतूक केली जाते असे काळे म्हणाले. या प्रकल्पात वृक्षतोड आणि नदीपात्रात माती, मुरुम, दगड टाकण्यावरून नदीप्रेमी संताप व्यक्त करत असताना आता नदीतून वाळू तस्करी करण्याचा गंभीर प्रकार सुरू झाल्याचा दावा काळेंनी केला आहे. वाळूचे ढिगारे रात्रीच्या अंधारात ट्रक, हायवा, ट्रॅक्टर भरून इतर ठिकाणी नेले जात आहेत. वाळू उपसा व तिची वाहतूक करण्यासाठी कोणतीही परवानगी महसूल विभागाकडून दिलेली नसताना हा गैरप्रकार सुरू असल्याबद्दल त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. या अवैध वाळू उपसा आणि चोरीबाबत पिंपरी चिंचवड अप्पर तहसीलदारांकडे तक्रार करूनही तिची दखल घेण्यात आली नसल्याचा दावा काळेंनी केलाय. त्यामुळे महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमताने तर तो होत नाही ना, अशी शंका त्यांनी व्यक्त केली. तसेच त्याची दखल न घेतल्याने शुक्रवारी दुपारी वाळू चोरी होत असल्याचे फेसबुक लाईव्हच त्यांनी केले. नदीपात्रातील या गौण खनिजाच्या बेकायदेशीर उत्खननाने सरकारचा महसूलही बुडत आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. नदी सुधार प्रकल्पाच्या कामामुळे वाहने घेऊन जाणे सहज शक्य झाल्याने त्याचा गैरफायदा घेऊन रात्रीच्या वेळी हा वाळू उपसा होत आहे. जेसीबी लावून तो केला जात आहे. त्यातून नदीपात्रात ठिकठिकाणी वाळूचे ढिगारे दिसू लागलेत.